सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारी करत कर्जदारांना थेट पिस्तूलचा धाक दाखवून धमकावत त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे अपहरण करण्यापर्यंत कुंडलवार पिता पुत्रांची मजल गेली. या कुंडलवार सावकारांची कुंडली पोलिसांकडनं काढली जाते. गंगापूर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध सावकारी आणि खंडणी वसुलीसाठी धमकावल्याप्रकरणी आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कमरेला लावलेल्या काळ्या रंगाच्या पिस्तुलाचा धाक दाखवत आरोपी रोहित कैलास कुंडलवाल हा कर्जदारांना धमकावत होता. त्याच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी रोहितला बेड्या ठोकल्या. त्याला बुधवारपर्यंत म्हणजेच 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांकडून चौकशी केली जाते. कुंडलवाल पिता पुत्रांचा पाय खोलात जाताना दिसत आहे. यांच्याविरुद्ध आता तक्रारदार पुढे येण्यास सुरुवात झाली आहे. गंगापूर पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा फिर्यादी पंकज सबलाने यांनी दिलेल्या तक्रारीवरून अवैध सावकारी प्रतिबंध कायद्याअंतर्गत तसेच खंडणीसाठी धमकावल्याप्रकरणी आरोपी कैलास बाबूलाल कुंडलवाल, रोहित कैलास कुंडलवाल, निखिल कैलास कुंडलवाल यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. हॉटेल व्यावसायिक फिर्यादी पंकज सबलाने यांनी कुंडलवाल यांच्याकडून 49 लाखांचं कर्ज घेतलेलं होतं. त्याबद्दल त्यांनी 52 लाख रुपये कुंडलवाल यांना दिले. तरी देखील व्याजापोटी 64 लाख रुपयांची खंडणी कुंडलवाल पिता पुत्रांनी मागून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पोलिसांनी महाराष्ट्र सावकारी प्रतिबंध कायद्यासह खंडणी वसुली प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. तर रोहित कुंडलवाल याच्याकडे असलेला पोलीस आयुक्तालयाकडून 3 वर्षापूर्वी राजकीय ओळख वापरून मिळवलेला शस्त्र परवाना रद्द करण्यात येणार आहे. त्यानं घेतलेला शस्त्र परवाना हा वैध असून त्याचे नूतनीकरण देखील करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याला हा शस्त्र परवाना कोणाच्या शिफारशीवरून देण्यात आला असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. तर कुंडलवाल यांच्याकडे सापडलेल्या डायरीत अनारकली अशा प्रकारचे देखील काही शब्द लिहिलेले आहेत. यामुळे या व्यक्तींची नावं आहेत की त्यांच्या व्यावसायिक आस्थापनाची नावं आहेत की मग अवैध सावकार कुंडलवाल यांना लिहिलेला विशिष्ट सांकेतिक कोड आहे, याचा उलगडा पोलिसांकडून केला जातोय. असे वेगवेगळे शब्द संभ्रमावस्था निर्माण करणारे अनेक उल्लेख डायरीमध्ये करण्यात आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.